करोली टी ग्रामपंचायतीचा नवा उपक्रम कौतुकास्पद. करोली टीमधील संपूर्ण गावामध्ये गल्लीबोळातील रस्त्यावर, गटारीवर उठणाऱ्या गवतामुळे साप, विंचू, किडे यांच्यापासून लहान मुलांपासून वृद्धापर्यंत सर्वांचे संरक्षण व्हावे यासाठी करोली टीमधील सरपंच हिम्मतराव बापू पाटील, डेप्युटी सरपंच किसन चंदन शिवे, माजी डेप्युटी सरपंच सुनी पडळकर आणि सदस्यांनी स्वतः लक्ष घालून गावात ट्रॅक्टर व एस टी पीच्या मदतीने सर्वच ठिकाणी राऊंडअप मारून पावसामुळे उठलेले अनावश्यक गवत, झाडे झुडपे यावर औषध फवारणी करून गावात नवा उपक्रम केला आहे. तरी ट्रॅक्टर ड्रायव्हर सागर चंदन शिवे आणि ज्योतिराम करपे यांनी गावामध्ये सर्वत्र चालून औषध मारल्यामुळे गावामध्ये त्यांचे आणि ग्रामपंचायतीचे कौतुक होत आहे. अशा या चांगल्या कामासाठी एस के न्यूजकडून पुढील वाटचालीस शुभेच्छा.